श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, इतके वाईट दिवस तुझ्या वाट्याला आजपर्यंत आले, पण तरी देखील तुझा आमच्यावरचा विश्वास कधीच कमी झालेला नाही. जे काही आजपर्यंत तुझ्यासोबत घडले ते तुझ्याच कर्माचे भोग आहेत हेच समजून तू त्या गोष्टींचा स्वीकार केलास. बाळा, आम्ही तुझ्या विश्वासाची परीक्षा घेत होतो आणि तू आमच्या या परीक्षेत पास झालेली आहेस. त्यामुळेच आमचे खूप सारे आशीर्वाद, खूप सारे प्रेम तुझ्याकडे येत आहे. तू नेहमी स्वतःऐवजी दुसऱ्यांच्याच हिताचा विचार नेहमी केलास. नेहमी दुसऱ्यांच्या कल्याणासाठीच तू आमच्याजवळ प्रार्थना केलीस. आता तुझी काळजी घेण्यासाठी आम्ही स्वतः तुझ्याजवळ आलेलो आहोत. बाळा, तुझ्या घराचे दार उघड. आम्ही तुझ्यासाठी आमचे खूप सारे आशीर्वाद घेऊन आलेलो आहोत. आम्ही आमचे आशीर्वाद कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुझ्यापर्यंत पोहोचवतच असतो. फक्त त्यावेळेस तू आम्हाला ओळखले पाहिजेस. आम्ही कोणत्याही रूपात आमच्या भक्तांच्या मदतीला धावून येतच असतो. त्यामुळे आता तू कोणतीच काळजी चिंता करू नकोस. बाळा, तुझ्या या आईने तुझ्यासाठी पाठवलेल्या या आशीर्वादाचा मनापासून स्वीकार कर. तुझा तुझ्या या आईवर खरंच जर विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया.
Swami म्हणतात, बाळा, आता तुझ्या ज्या काही चिंता काळजी होत्या त्या दूर होणार आहेत. तू पाहत असलेले स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. ज्या गोष्टीची तू इतके दिवस झाले वाट पाहत होतीस ती तुझी गोष्ट आता पूर्ण होणार आहे. ज्या ज्या लोकांनी तुला त्रास दिला त्या लोकांवर आता पश्चातापाची वेळ येत आहे. तुझ्या मनातील तुझ्या मुलांबद्दल, तुझ्या परिवाराबद्दल जी काही चिंता काळजी आहे ती काळजी आता दूर होत आहे. तू निश्चिंत राहा. आमच्या कृपेची, आमच्या आशीर्वादाची सर्व दरवाजे तुझ्यासाठी खुली होत आहेत. यशाचे, प्रगतीची सर्व दारे तुझ्यासाठी खुली झालेली आहेत. खूप यश, कीर्ती, मानसन्मान तुझ्याकडे येत आहे. बाळा, आमचे हे सर्व आशीर्वाद घेण्यासाठी तू तयार राहा. बाळा, तुझा आमच्यावर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर का हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.